जगातील यशस्वी सेवा उद्योग सुरुवातीस एक नवकल्पना होते. प्रयत्न आणि परिश्रमाच्या बळावर त्यांनी पुढे यश मिळवले. आज देशात अशा नवकल्पनांची निर्मिती करणारे, त्यांना चालना देणारे यशस्वी तरुण उद्योजक घडवण्याची गरज आहे, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी व्यक्त केलं आहे. पुणे इन्स्टिट्यूट ऑफ बिझनेस मॅनेजमेंटच्या चौदाव्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. कार्यक्रमाला विकफिल्ड कंपनीचे कार्यकारी संचालक D S Sachdeva, I I M नागपूरचे संचालक doctor Bhimrai Maitri, P I B M ग्रुपचे अध्यक्ष रमनप्रीत आदी उपस्थित होते. राज्यपाल बैस म्हणाले, नव्या पिढीने नवोन्मेषक उद्योजक, नवप्रवर्तक आणि आव्हाने स्वीकारणारे व्यावसायिक व्हावे. त्यांच्यामध्येही एखादा मार्क झुकेरबर्ग दडलेला असेल. आज कुशल मनुष्यबळासाठी संपूर्ण जगाचे लक्ष भारताकडे आहे. जगातले अनेक देश व्यापारासाठी चीनला पर्याय शोधत आहेत. युवकांना कौशल्याचे आणि नवनिर्मितीचे प्रशिक्षण देऊनच देशाला या संधीचा लाभ घेता येईल. देशाला विकसित राष्ट्र करण्याच्या या परिवर्तनकारी यात्रेत प्रत्येक स्नातकाने आपली भूमिका निभावण्याची गरज आहे. व्यवस्थापन शाखेचे विद्यार्थी आणि उद्योजकांनी जागतिक स्तराच्या लेखापरीक्षण आणि व्यवस्थापन संस्था तसेच सल्लागार संस्था उभाराव्यात. जागतिक दर्जाच्या कायदेविषयक सल्ला देणाऱ्या संस्था आपल्या देशात तयार व्हाव्यात. संपत्ती निर्माण करणारे आणि स्टार्टअप्सचे प्रवर्तक स्नातक भारतीय विद्यापीठांमधून घडवावेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. पदवी प्रदान समारंभात एम बी एच्या तीनशे तेवीस व पी जी डी एमच्या तीनशे एकोणसाठ अशा एकूण सहाशे ब्याऐंशी विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली. विविध अभ्यासक्रमातील विद्यार्थ्यांना राज्यपाल महोदयांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात सुवर्णपदक आणि पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. प्रारंभी इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष रमनप्रीत यांनी प्रास्ताविकात संस्थेद्वारे चालवण्यात येणाऱ्या अभ्यासक्रमांविषयी माहिती दिली.
दुनिया के कई देश व्यापार और निवेश के लिए चीन का एक बड़ा विकल्प तलाश रहे हैं. अनेक देशों की अर्थव्यवस्था लड़खड़ाई है, जबकि हमारे अर्थव्यवस्था प्रगति पथ पर है. हम अभूतपूर्व जनसंख्या की लाभ लाभांश के दौर से गुजर रहे हैं, जिससे भारत को काफ़ी लाभ होने की संभावना है.
So when I when I was researching, I, I searched that that approximately thirteen lakh students is passing graduate, okay, from our state in, in with the various branches like commerce, engineering, science, and various branches. I saw that twenty percent of the student is getting getting a job, okay, out of it in a specific field. So I requested sir, ki, sir, how we can we can we can work together, and if with your blessing and guidance, how we can teach and train other students to get good skills and good jobs. When I was talking this, what I see and what I visualize that that a, a very visionary and very action-oriented leader, sir here, he expressed me that already the, the five lakhs, you know, people is he has got a tie-up with the German, with, with a certain kind of German companies to recruit five lakh students at different, different levels. And, and this has never happened into entire India.